नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील सावळा ग्रामपंचायतमध्ये पाईपलाईन चोरीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराबाबत शिवसैनिक शोभिनाथ भोईर यांची असणारी जी प्रमुख मागणी काय आहे आणि या भ्रष्टाचाराबद्दल कुणावर आरोप केलेले आहेत हे प्रत्यक्षात जाणून घेऊ. काय नाव आणि काय सांगा?
मी शोभिनाथ पांडुरंग भोईर, राहणार सावळा ग्रामपंचायत. गेले वर्षभरापासून सावळा ग्रामपंचायतमध्ये जी पाईपलाईन चोरून विकल्या गेली त्यासाठी आंदोलन उपोषण करून त्याचा पाठपुरावा करत आलो. BDO साहेबांच्याकडे पाठपुरावा केला, पोलीस स्टेशनकडे पाठपुरावा केला. त्यानंतर 27/1/2025ला अन्नपाणी त्याग उपोषण केलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला FIR दाखल झाली. FIR दाखल झाल्याच्यानंतर आता 4 महिने होऊन गेले. त्या संदर्भामध्ये मी वेळोवेळी पोलीस स्टेशनला पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी मला त्या अधिकाऱ्याकडून उत्तर येतात की तपास चालू आहे, तपास चालू आहे. त्या संदर्भामध्ये मी त्या पाईपलाईनसाठी ज्या यंत्रणा वापरल्या त्या तुम्ही ताब्यात घेतल्या का, तुम्ही जेवढी पाईपलाईन काढली त्याचा हिशोब घेतला का, या संदर्भात मी वेळोवेळी माहिती घेत असताना दिनांक मंगळवार दिनांक 29/4 रोजी त्या ठिकाणी JCB जप्त करण्यासाठी आणला होता. तो JCB त्या ठिकाणी आणताना मी त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी जो JCB आणला पाईपलाईन काढायला, जो मूळ JCB होता तो JCB Daund या ठिकाणचा होता आणि पाईपलाईन काढल्याच्या नंतर तो JCB पुन्हा दौंडला गेलेला. तर त्या ठिकाणी पोलीस स्टेशननी 29 तारखेला जो JCB आणला तो JCB मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे संबंधित कार्यकर्त्यांनी आपणशी संपर्क साधून या ठिकाणी JCB दाखवण्यासाठी वडगावमधील एका कार्यकर्त्याचा JCB police स्टेशनच्या समोर आणला आणि संबंधित JCB आणला. त्या टायमाला मी त्या ठिकाणी असताना मी ओळखलं की हा JCB खोटा JCB आणला आहे आणि त्यानंतर मी त्याची माहिती घेतली तर त्या JCBला पोलीस स्टेशनच्या समोर आणताना त्या मालकासंग 1000 रुपये तासाने असा त्या JCBला तास ठरला आणि तो JCB 20 तास त्या ठिकाणी ठेवून त्या JCB मालकाला 20 तासाचे 20,000 रुपये दिले आणि संबंधित JCB जो आणला होता त्याचा मी नंबर घेतला, फोटो घेतला. MH 14 GX 1124 हा JCB वडगावातला आणून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला उभा केला. तर माझी खासदार साहेबांना विनंती आहे की आपण भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना जर अशी मदत केली तर आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी वर्षभर याचा मी पाठपुरावा करतोय आणि यासाठी मी सत्य परिस्थिती त्याचे सगळे पुरावे पोलीस स्टेशनला दिले, BDO साहेबांना दिले. परंतु हे सगळं असताना आपण कुणाच्या तरी सांगण्यावरून त्या कार्यकर्त्यांना भ्रष्टाचार करणाऱ्यांना मदत केली. जर तुम्ही अशा भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना मदत केली तर आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी किती लढा द्यायचा आणि कुठपर्यंत जायचं. तर आपण जे हे केलं हे योग्य नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण याची पूर्व माहिती घ्यायला पाहिजे होती. माझा आपल्यावरती आरोप आहे की आपण असं कोणाला माहिती न घेता मदत करू नका, अशी माझी विनंती राहील.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.